रोटरी क्लब ऑफ शिर्डी साईबाबांच्या दोन हजार चोवीस पंचवीस पदग्रहण समारंभ नुकताच शिर्डी येथील हॉटेल शांतिकमल येथे संपन्न झाला असून यावर्षी प्रेसिडेंट म्हणून निलेश गंगवाल तर सेक्रेटरीपदी समीर पठाण यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबरोबरच चोवीस पंचवीसचे बोर्ड ऑफ डायरेक्टर यांचाही पदग्रहण संपन्न यावेळी पार पडलाय. या प्रसंगी मागील अध्यक्ष माजिद पठाण व सेक्रेटरी महेंद्र गीते यांनी आपली कॉलर एक्सचेंज करून पदभार हस्तांतरण केला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून district director Kshitiji Zaware sir, assistant governor Purushottam Jadhav sir तसेच प्रमुख सन्माननीय अतिथी वैभव ढूस उपस्थित होते. यावेळी नूतन अध्यक्ष निलेश गंगवाल यांनी पुढील वर्षाच्या प्रोजेक्टची माहिती दिली आहे. तसेच यावेळी मोटिवेशनल स्पीकर वैभव धस यांना रोटरी युथ आयकॉन अवॉर्डनं सन्मानित करण्यात आले, तर रवी किरण डाके यांना Best Rotarian of the Year award देण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी doctor P G Gunjal, doctor M I Deshmukh, Rajendraji Kote, Vilas, doctor Omkar Joshi, doctor Amar Deshmukh, Ravi Kiran डो डाके, कैलास अवताडे, अमोल टिळेकर, साई माळोदे, राजेंद्र गोंदकर, पत्रकार सतीश वैजापूरकर, गौरव भुजबळ, प्राचार्य ज्ञानेश्वर डांगे, ॲडव्होकेट अविनाश बोठे, आकाश नागरे आदींसह सदस्य उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा सत्कार करत समीर पठाण यांनी आभार मानले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीमती पिंगळे मॅडम यांनी केले.
आज अ, रोटरी क्लब ऑफ शिर्डी साईबाबा District three one three two याचं आज अ, पदग्रहण समारंभ होतं आणि हे जे होते पस्तीसवं आमचं पदग्रहण समारंभ होतं या वर्षीचं. यामध्ये आमचे जे होते ह्या वर्षीचे अध्यक्ष अ, निलेशजी गंगवाल यांची आमच्या सर्व सहमतीने निवड करण्यात आलेली आहे व सचिव म्हणून आम्ही अ, समीर पठाण यांची निवड केली आहे. तर अ, आमच्या मागच्या कार्यकाळामध्ये वर्षामध्ये आम्ही भरपूर सामाजिक अ, कामं केले आहेत या वर्षासाठी. तर अ, आता पुढे सुद्धा असेच आमच्या क्लबतर्फे कामं होतील असे मी आमचे नूतन अध्यक्ष श्री निलेशजी गंगवाल अ, यांच्याकडून करू इच्छितो व आम्हाला ह्या वर्षासाठी अ, खूप चांगले सहकारी आमचे जे रोटरी मेंबर्स आहेत, त्या पद्धतीने आमचे जे डिस्ट्रिक्टचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर अ, स्वाती हरकल मॅडम, त्याचबरोबर आमची पूर्ण डिस्ट्रिक्ट टीमचे आम्हाला खूप सहकार्य लाभले व त्यामुळेच आम्ही हे जे वर्ष जे आमचे जे गेलं आहे ते खूप चांगल्या पद्धतीने भरपूर सामाजिक काम आमच्या माध्यमातून, रोटरी क्लबच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याबद्दल मी आमच्या पूर्ण रोटरी क्लबचे, त्याबरोबर आमच्या डिस्ट्रिक्ट टीमचे अ, आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.